नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. सादर आहे रायगड नागोठणे ब्रेकिंग. रायगडच्या नागोठणा जैन धर्मशाळेत पुजाऱ्यांनी केली आत्महत्या. मयूर कुमार महेशभाई राठवा, वय 23 वर्ष, राहणार वालपरी, पोस्ट माकणी, तालुका बारडोली, जिल्हा उदयपूर. नागोठणा जैन मंदिर या ठिकाणी 10 दिवसापूर्वी कामानिमित्त आलेले पुजारी जैन मंदिर लगत असलेली आराधना भवन धर्मशाळा तिसऱ्या मजल्यावरील फॅनला दोरी बांधून आत्महत्या केली आहे. आत्महत्याचे कारण अस्पष्ट असून घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी नागोठणा पोलिसांनी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. सदर इसमाचा मृतदेह पोस्टमॉर्टमकरिता शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. अधिक तपास DYSP Prasad Gokude sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी हे करीत आहेत. बघत रहा Lekhani Shashtra news. Roha तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
यामध्ये मयत इसम आहेत मयूरकुमार महेशभाई राठवा, वय 23 वर्ष, हे उदयपूर गुजरात राज्य या ठिकाणी राहणारे आहेत आणि यांनी काल कोणत्या तरी अज्ञात कारणान्वये जैन मंदिराच्या समोर जे आराधना भवन आहे त्याच्यामध्ये बेडशीटच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. याच्यामध्ये त्याचा तपास सध्या परिस्थितीत चालू आहे. BNSS 194 नुसार अपमृत्यू 26/2025 हा यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. शवविच्छेदन झालेलं आहे, शवविच्छेदन अहवाल आलेला आहे, त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात बॉडी देण्यात आलेली आहे. यामध्ये पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आत्महत्या करण्याचं कारण काय?
सध्या तरी वैयक्तिक कारणामुळे असेल असा अंदाज आहे आणि इतरही कारणे असू शकतात, त्या कारणांचा शोध घेत आहोत.
त्या व्यक्तीची ओळख पटली आहे आपणास?
ओळख पटलेली आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे मयूरभाई महेशभाई राठवा. ते आपल्या पत्नीसह या नागोठणे या ठिकाणी जैन मंदिर या ठिकाणी पुजारी म्हणून 10 दिवसासाठी आलेले होते. यातील मुख्य जे पुजारी आहेत ते सध्या सुट्टीवर असल्याकारणाने बदली थोड्या दिवसासाठी 10 दिवसासाठी ते पुजारी म्हणून आलेले होते.